नमस्कार मित्रांनो, आपल्याकडं ते नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य पवार आणि आज आपल्याकडं आलेली ठार गाडी धुवायला. आता आपण तिची वॉशिंग करणार आहे. आता गाडी आतून अख्खी साफ झालेली, म्हणजे साफ म्हणजे हवा बिवा मारून घेतली सगळी. आता लावतोय वॉशिंगला गाडी. बाहेरून बघा तुम्ही कसं काय. मग आता गाडी गेलेली रॅम्पवर लागली. गाडी बाहेरून अशी मारलेली अख्खी अख्खी बाहेरची साईड. दोन्ही साईडने भरपूर माळलेली. ठार गाडी अख्खी म्हणजे दोन झाली आता. आता फक्त गाडी पुसायची राहिली. आतून सगळं असं राडा सगळा. आता गाडी डायरेक्ट पुसल्यानंतर बघू कसं काय वाटते टाकाटमध्ये. आता चाललो ग्रँड विटाराची वॉशिंग. इकडे आपल्याला असेच काम असते, एक झालं की एक, एक झालं की एक.